Hey YouTube family, welcome back to my channel. मी खूप दिवसातून मोठा व्लॉग करायला घेतलेला आहे. प्लीज तुम्ही शेवटपर्यंत बघा, त्यामुळे माझा वॉच टाईम पूर्ण होईल. आज माझा तर उपवास आहे. मुलांना मेथीची भाजी केलेली आहे. मेथीची भाजी मुलं घरी असल्यावरती खात नाहीत. शाळेत डबा खातील, अर्धा का होईना खाल्ला तरी बास, म्हणून मी आज केली होती. शाबू तर संध्याकाळी भिजू घालायचा लक्षातच नव्हता. मग 11 वाजता भिजू घातला आणि मग तोपर्यंत काय करायचं म्हणून शेंगदाणे भाजले होते. म्हणलं शेंगदाणे तरी खाऊया आणि नंतर शाबू करून खाऊया. ते पण फ्लॉपच झाले. पुढं आल्यावरती तुम्हाला मी सांगेलच काय झाला प्रॉब्लेम तो. शेवटी मला उपाशीच राहायला लागलेला आहे. तर मी अशी पूजा करून घेतली. पूजा केल्याशिवाय करमतच नाही. पूजेसाठी मी जर बाहेर गेले तर मग फुलं आणते. दुसऱ्या कोणाला सांगितलं तर त्यांच्या लक्षातच राहत नाही. 10 रुपयाला पण खूप छान फुलं जास्त येतात. मला वाटतं 2 ते 3 दिवस जातात. मग पूजा करून घेतली आणि वेळ होता अजून जेवायला, म्हणून स्वच्छता करायला लागले. तर कोणाच्या घरी मशीन असेल, वॉशिंग मशीन, तर त्यांना माहिती असेल हे काय आहे. यामध्ये ना कपड्यांची घाण वगैरे अडकून बसते. मग ते आधी स्वच्छ करून घेतलं. मी आठवडा झालं त्याला काढलंच नव्हतं, म्हणून जास्त घाण झालं होतं ते. 2 ते 3 दिवसाला ते स्वच्छच करायला लागतं. वॉशिंग मशीनचं पण खूपच असतं. त्याचा टब क्लीन करायला, टब क्लिनिंगची पावडर असते, ते टाकून त्याला 2 महिन्याला साफ करायचं असतं. तरीही मला काही आराम नाही आहे. मुलांचे शर्ट्स, मिस्टरांचा शर्ट तो मी हातानेच धुते, कारण त्यात काय सगळं स्वच्छ निघत नाही आहे. पण काय करायचं, कामाला येते, वेळ वाचतोय माझा, म्हणून मी ही मशीन घेतलेली आहे. मग मी पुढच्या कामाला लागले. म्हणलं किचन कट्टा खूपच घाण झालेला आहे. मी रोज तसं तर धुते, पण 2 दिवसापासून मी धुतलेलाच नव्हता. मग मलाच ते खूप घाण वाटत होतं. पटकन मी किचन कट्टा स्वच्छ करायला घेतला. किचन साफ करताना गॅस धुवायचा नाही असं खूप लोकं म्हणतात, किंवा गॅस रिपेअरिंग करायला जे लोकं येतात ते पण बोलतात गॅस धुवू नका, गॅस धुवू नका. पण मला ती सवयच लागली आणि घाण वाटतं जर किचन कट्टा सोबत ते गॅस नाही धुतलं तर ते असं वाटतं की आपण धुतलेलंच नाही आहे, काही साफच केलेलं नाही आहे. म्हणून छान मी घासणीने घासते आणि त्यात काहीतरी उतू गेलेलं होतं, दूध का चहा, त्यामुळं ते जास्तच घाण झालं होतं. मी लगेचच त्याला धुवून काढलं, स्वच्छ स्वच्छ मॉपनी पुसून काढलं व्यवस्थित वायपरने. तेव्हा कुठं मला ते क्लीन वाटलं. अजून तरी इथं व्हिडिओमध्ये दिसते क्लीन झालेलं नाही आहे, पण ते हळूहळू पुढं सगळं क्लीन झालेलं आहे.
सगळं किचन कट्टा साफ करून शेवटी मी भांडी धुवायला घेतली. पण असा विचार आला, भांडी धुवत जर आपण शाबू करायला घेतला तर पटकन होईल आणि दुपारचा क्लास चालू व्हायच्या आधी आपली कामं आवरतील. म्हणून मी एकीकडे शाबू करायला ठेवला, भांडी पण माझी तशी आवरतच आली होती. मग मुलं पण शाळेतून आल्यामुळं त्यांनी शाबू खायला घेतला. पण असा प्रॉब्लेम झाला आहे की ह्याच्यामध्ये मोहरीचं तेल चुकून आलेलं आहे आमच्या रेग्युलर ऑइलमध्ये आणि कंपनी तीच आहे. एवढं घाण लागतंय. मोहरीचं तेल तर लोकं खातात, पण काय प्रॉब्लेम झाला आहे काही कळालंच नाही. मुलाला तर उलटी आल्यासारखं होत होतं, म्हणून आहे असा मी साबुदाणा ठेवला. खायला तर घेतला होता, पण त्याचा काही फायदा झाला नाही. शेवटी मी दही आणलं आणि त्यामध्ये थोडी साखर मिक्स करून खाल्लं, कारण नुसतं दही पण डोकं दुखतंय खूप. पण काय करायचं, उपवासच घडणार आज दिवसभर, म्हणून हे केलं. पण मुलांचं काय करायचं? हा बघा शाबू असा साईडला पडलेला आहे. मग मुलांसाठी मी हे मॅगीचं करायला घेतलं. म्हणलं त्यांना तरी कशाला आपल्यासोबत शिक्षा. मग त्यांना मॅगी करून दिली आणि मग त्यांनी खाल्ली. ह्या सगळ्यामध्ये खूपच वेळ झाला. काही मुलांचे पॅरेंट्स लवकर येत नाहीत घ्यायला.
7 वाजता क्लास सुटला आणि क्लास सुटल्यावरती
मग मी त्यांना सोफ्यावर बसवून झाडू वगैरे मारायला लगेच चालू करत असते. मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली. वजन खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळं आता म्हणलं थोडंसं मनावरच घ्यावं, आपण जेवायचं नाही. रेग्युलर आम्ही आधी ओट्स घेत होतो, पण या महिन्यात मी सोडूनच दिलं होतं, मिस्टरांनी आणि मी पण. पण आता ठरवलं की आपण काही जरी झालं तरी ओट्स खायचे, चपाती भाजी काही खायचं नाही. मग मुलांसाठी फक्त वांग्याची भाजी करून घेतली सुकी आणि आम्हाला ओट्स करायला ठेवले होते. आमच्या इथे असं एक घडलेली आहे गोष्ट. खूप जास्त जाडी वाढल्यामुळे एका महिलेने डॉक्टरांकडे जाऊन ऑपरेशन करण्यासाठी सांगितले, पण खूप दुर्दैवी अशी घटना घडली. त्याच्यामुळं मी जरा मनावर घेतलं की आपण अशा गोष्टी करायचं नाही. नैसर्गिकरित्या आपण काहीही होऊ द्या, नैसर्गिकरित्याच आपण वजन कमी करण्याचा प्रयत्न करूया. आणि वजन जास्त असलं तरी काय झालं, हेल्दी आहे ना ते महत्त्वाचं. आयुष्य खूप महत्त्वाचं आहे. वजनाचं वगैरे काही विचार करून फायदा नाही आहे. आपण स्वतः होईल तेवढंच वजन कमी करण्याचा प्रयत्न करूया. मग मी खायला चालू केलेलं होतं, कारण माझा उपवास, दुपारी पण काही खाल्लेलं नव्हतं. मग मी जेवायला बसले होते. आज खूपच काम पडलं. मग स्वरा दीदी पण म्हणाली मी तुला भांडी घासू लागते. श्रीचा इकडं अभ्यास चालू होता. कपडे सुकत टाकायची तर संध्याकाळीच असतात, दिवसा धुतली तरी पण ती संध्याकाळीच, कारण की क्लास चालू असतो, खूप पसारा होतो. आम्हाला खिडकी मोठी नाही, त्याच्यामुळं ह्या स्टँडवरती टाकायला लागतं. पण ह्या स्टँडमुळं खूपच जागा व्यापून टाकतोय हा स्टँड. त्याच्यामुळे मला ह्याचा राग पण येतोय, पण कपडे टाकताना मात्र चांगलं वाटतं, कारण की बाहेर जागा नाही आहे, तो ते काम करतोय, त्याचं काम तो करतोय, पण आपली चूक झाली की खिडकीच ठेवलेली नाही आहे, खिडकी आत घेतली घरामध्ये, त्याच्यामुळं आम्हाला आता जागाच नाही राहिलेली. मुलांच्या शाळेत गॅदरिंगचं चालू आहे, त्याची प्रॅक्टिस चालू आहे.